कुपवाड बाळकृष्ण नगर येथे राहत्या घरी गळफास घेऊन युवकाने केली आत्महत्या, कारण अजून अस्पष्ट. दैनिक Vruttveg news network. Kupwad Balkrishna Nagar येथे विशेष दिलीप चंदन शिवे वयवर्ष एकोणीस याने आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. घटना घडल्यानंतर लगेचच कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी आयुष हेल्पलाईन टीम यांना नागरिकांनी कळवले असता आयुष हेल्पलाईन टीम आणि पोलीस घटनास्थळी दाखल होऊन सदर व्यक्तीस खाली उतरून तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. यावेळी मदतीसाठी आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार, नरेश पाटील, चिंतामणी पवार, सचिन कचरे, अन्सार मुजावर, आरिफ मुजावर, महादेव साठे, आदिल शेख मदतीसाठी उपस्थित होते. अचानक युवकाने आत्महत्या केल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.